नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनल पहिल्यांदा आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. IPL स्पर्धेचं 17वं पर्व 22 मार्चपासून सुरू होणार आहे. चेन्नईच्या M. A. Chidambaram स्टेडियमवर पहिला सामना channai super kings आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यामध्ये होणार आहे. त्यानंतर स्पर्धेला खऱ्या अर्थाने रंगत चढणार आहे. IPL स्पर्धेत खेळण्याची अनेक खेळाडूंची इच्छा असते, पण काहींना संधी मिळते तर काहींना नाही. ज्यांना संधी मिळते त्यांना चांगल्या कामगिरीच्या जोरावर आपल्याला सिद्ध करून दाखवावं लागतं. यंदाच्या IPLमध्ये 7 खेळाडू आपलं नशीब आजमावणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याबद्दल, ते कशा प्रकारे खेळणार आहेत. उत्तर प्रदेशचा युवा खेळाडू समीर रिझवी 20 लाख रुपयांच्या मूळ किमतीसह लिलावात दिसला. समीरला घेण्यासाठी लिलावात चढाओढ दिसली. शेवटी CSKने रिझवीला 8.4 कोटी रुपयांना विकत घेतले. समीर ही IPLमध्ये पदार्पण करण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहे. IPL लिलावात 20 लाखांच्या मूळ किमतीसह असलेल्या युवा यष्टीरक्षक सह फलंदाज कुमार कुशाग्रासाठी दिल्ली कॅपिटल्सने 7.2 कोटी रुपये मोजले. कुशाग्रासाठी IPLचे हे पहिलेच पर्व आहे. IPLमध्ये दक्षिण आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज गेराल्ड कोइत्झीने 2 कोटी रुपये किमतीत एंट्री केली. त्याला मुंबई इंडियन्सने 5 कोटींना विकत घेतले. कोइत्झीही IPLमध्ये पदार्पण करण्यासाठी उत्सुक आहे. ज्युनियर मलिंगा फेम नुवान तुषारला या IPL लिलावात 50 लाख रुपये बेस प्राईज होती. त्याला मुंबई इंडियन्स फ्रँचायझीने 4.8 कोटी रुपयांना विकत घेतले. श्रीलंकेचा वेगवान गोलंदाज या IPLमध्ये पदार्पण करेल अशी अपेक्षा आहे. नुकतंच नुवानने बांगलादेशविरुद्धच्या T20 सामन्यात हॅटट्रिक विकेट्स घेतल्या. लिलावात 50 लाखांच्या मूळ किमतीत दिसलेला श्रीलंकेचा डावखुरा वेगवान गोलंदाज दिलशान मधुशंकाला मुंबई इंडियन्सने विकत घेतले. 50 लाख रुपये बेस किंमत होती आणि लिलावात 4.6 कोटींना विकत घेतले. मधुशंका मुंबईसाठी पहिला IPL सामना खेळेल अशी अपेक्षा आहे. IPL लिलावात पहिल्यांदाच दिसलेला न्यूझीलंडचा खेळाडू rachin रवींद्रला चेन्नई सुपर किंग्सने 1.8 कोटी रुपयांना खरेदी केले. आता रचिन CSKकडून IPL खेळण्यासाठी सज्ज झालेला आहे. शामर जोसेफ हा वेस्ट इंडिजचा वेगवान गोलंदाज मिनी ऑक्शनमध्ये 20 लाखांच्या बेस प्राईजमध्ये दिसला होता. मात्र त्याला खरेदी करण्यात कोणीही रस दाखवला नाही. ऑस्ट्रेलिया दौऱ्यात चमकदार कामगिरी करताना अनेकांचे डोळे विस्फारले. त्यासाठी फ्रँचायझी फिल्डिंग लावूनच बसल्या होत्या. लखनौ सुपर जायंट्स संघातून इंग्लंडचा वेगवान गोलंदाज मार्क वूडने माघार घेतली. त्याच्या जागी जोसेफला संधी मिळालेली आहे.